मित्रांनो आहे ना, ह्याचा आहे ना लेप लावायचा सकाळ संध्याकाळ, अजिबात थंडी लागत नाही.
अजिबात थंडी लागणारच नाही म्हणजे नाही.
थंडी लांब पडते होय ना रे.
होय होय होय. पण आज संध्याकाळी
हा बघा, हा कुठं कुठं बघतो भेटतो माहिती आहे, चायनीज सेंटरला. मित्रांनो स्वागत आहे तुमचं kokancha ankesh या ब्लॉगमध्ये. तर आज आहे भावाचा बर्थडे. हा पळतोय बघ, या भावाचा बर्थडे आहे आज, त्याच्या घरी चाललोय.
काय झाला?
तर मी नाही पळत आहे मित्रांनो.
हा सॉरी, काल बर्थडे झाला, पण आज आम्ही सेलिब्रेशन करणार आहे, कारण तो काल पुण्यात गेला होता. चला हे बघा, हे सगळी फलटण आहे आम्ही. चला रे.
चला रे.
तर मित्रांनो हे त्याचं घर आहे आणि ही त्याची बहीण आणि ही त्याची आजी आहे.
तर मित्रांनो ही त्या बड्डेवाल्याची, माझा मित्र Sahil, त्याची आजी आहे.
हा,
आजीला पान आणि सुपारी खाल्ल्याशिवाय स्टार्टर लागत नाही. आजी इकडे बघ, आजी खाणू नको, आजीच्या डोक्यात उभा झालेली असं मला वाटतं. आजी खाते बघ कशी.
आणि ही त्या बर्थडे बॉयची आई आहे, ही बघा मम्मी.
म्हणजे मम्मी
हा
लोकांना.
आपले फॅमिली सबस्क्रायबर. आणि हे त्याचं घर आहे बघा, बघू शकताय. आणि हे डेकोरेशन केलेलं आहे, हे त्याच्या डेकोरेशन बहिणीने केलं आहे बघा.
तर मित्रांनो तुम्हाला
आणि हा बर्थडे बॉय कॅलेंडर कशाला नेतोस
हॅलो
कॅलेंडर फोटो बिटो.
हे बघा. आणि हे
हाय गाईज एव्हरीबडी, खमो खमो.
तुला तेवढंच बोलता येतं.
तू कर ना.
हे बघा किती फलटण आलंय बघा, हे बघा.
हे सांग साहिलची आजी, साहिलची आजी
हा साहिलची आजी सांगितलं ना.
जेवण जेवण ताटावर.
चला हे चला. साहिलचे फादर कुठे आहे?
ए या या या.
श्री ह्या कलरवर कलाकार चालतो
फादर कुठे आहेत तुझे? काय करताय?
आणि हे असे कलाकार.
आणि हे साहिलचे फादर आहेत हे बघा. त्यांना थंडी लागते त्याच्यामुळे ते चुलीजवळ बसलेत. हा ब्लॉग बनवतोय. हसते बघ.
काय लय रे चालवा चालवा.
अरे काय नाही, अरे नंतर बघ साहिलच्या मोबाईलवर.
साहिलच्या बापा दाखव.
साहिलचे पप्पा दाखवले चुलीजवळ बसले ते, थंडी वाजते त्यांना.
तर मी काय म्हणतो,
थंडी वाजते ह्यांना, थंडी वाजते, थंडी वाजते.
तर मी काय म्हणतो मित्रांनो, मी माझ्या आजीचा इंटरव्ह्यू घेतोय.
हा आज
आजी, सुपारी खाताना तुझे दात दुखतात काय? आजी रागवली आहे वाटतं बहुतेक.
तर तुझ्या आजी जन्म कोलगेटमध्ये नमक आहे का? नाही, नमक नाही आहे, तंबाखू आहे.
हे Sahil दात बसवलात बघूया,
नाही नाही बसवलं, नाही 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 बसवलं.
बघूया जरा, दाखव तरी त्या मित्रांना, दाखव ना आपल्या
नको.
मित्रांनो. बर्थडे बॉयचा आहे ना दात पडलेला आहे बघा. दाखव जरा, दाखव, ई कर, ई कर फक्त जरा जरा.
केक खाता जाते.
नको.
तर मित्रांनो आता आपण बघणार आहोत साहिलचे आजोबा.
हे बघा
हे साहिलचे आजोबा आहे आणि ही ते साहिलची काकाची मुलगी आणि ती मोठी मुलगी.
काकाची मुलगी. मागे.
आता आउटसाईडच चालू आहे माझ्यासमोर.
याला तर तुम्ही ओळखतच असाल.
एकसारखं तेच तेच शर्ट घालतो, पण आता चेंज केलंय ब्लॉग बनवायचं म्हणून.
ही ट्रॉफी कुठे मारली होती? 3 नंबरची ही ट्रॉफी कुठे मारली आपण?
तर चला, हे आरती तयार झाली काय? करबुड्याचा ढाण्या वाघ आला.
स्वागत आहे
कधी पण काय करता
आणि गाईज, हे आहे ना बर्थडे बॉयची बहीण आहे.
काका, ओ अंकल, अशी पण
बर्थडे बॉयच्या आजी लगेच दिसताय.
अरे सगळेजण तेच सांगतात, बर्थडे बॉयच्या आजी लाग्या.
चालेल, अशी पण चालेल खुर्ची.
हो, केक.
हा, मग ते असं काळ
बर्थडे बॉयच्या
आता प्रयत्न नंतर आजी उठलेली आहे.
पुष्पा आहे. पुष्पा.
चला चला चला, ये लवकर.
सॉरी.
आणि अशा तऱ्हेने बेडशीप आलेली आहे.
काय बेडशीट बडशी मारले मग.
बेडशीट. बर्थडे बॉयचा केक आहे आणि त्याची बहीण रांगोळी करते बाजूने.
चालतं.
स्वपन बाजूला होतो.
शेमोय शेमोय.
चला ये, चला.
चालतंय.
मावरत तू बस.
काय राहू दे.
नाही तर मग असा बसे.
उलटा तिकडे उलटा लावलेलं म्हणून का उलटा बसला?
इथे इथे येऊन बस.
उलटा मग कसा बसायचा कसा?
नाही, तसं नसतं बसायचं.
अरे इकडे इकडे बस, ते पुढे नाही तिकडे बस, त्या साईडला बस.
केक कापायला इथं.
केक कापून तिकडे बस.
इकडे किंवा ते इकडे बस. दोन पैकी एक. कधी पण.
हॅपी बर्थडे.
ए, गेल्या वेळेला समूह असा कापलास मग.
झाल्या. अरे समोर कापायचं नसतं बालानो.
ए गप, मूर्ख बोलता तुम्ही,
चाव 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 चाव
अगं समूह तसं बसायचं नसतं.
तुम्हाला समजत.
फोटो काढायच्या वेळी ना की
अगं समोर जरा मोठ्या.
इथे बसलेले माझे उपस्थित मान्यवर आणि इथे माझे बसलेले सर्व गुरुजन वर्ग यांना सांगू इच्छितो की आज
सगळे आलेत का रे पोरांनो?
सगळे आलेत म्हणजे केकची वाट बघतायत.
माझा लाडक्या मित्राचा बर्थडे आहे, तरी तुम्ही सर्व इथे मित्र जमले आहात.
जेवढा तू केक आणलास तेवढी माणसं आलेली आहेत.
अरे इकडे हा कसा आला तो?
हा काय मेला करता मध्ये
अजून रांगोळी काढते.
ये बाय.
आली मेन कार्यकर्ते Sahil कापरे यांची आजी
बाय माझे.
धडाडीचे कार्यकर्ते.
तर मित्रांनो, आता त्याची आजी त्याला ओवाळणी करते.
पुष्पा कापरे. झुकेगा नाही साला.
काय बनवलं
फोटो नाही मी काढणार. हट, ह्याचा आहे ना मोबाईल.
आयफोन मध्ये तीन तीन कॅमेरा रे. ऋतूचा आयफोन, ऋतूचा आयफोन.
आयफोन काय टायटल काय देशील?
गोडधाड काही नाही काय.
हा, भावाचा बर्थडे सेलिब्रेशन.
टायटल काय देणार?
अरे कर.
सोनियाच्या टाकी.
हा, म्हण म्हण म्हण, गाणं म्हण, गाणं म्हण, चल चल, म्हण म्हण.
नाही, बर्थडेच नाही ना पण हे भाऊबीज.
मग हा फोटो वेडी आहेस काय?
बस बस.
फोटो कस ब्लॉग बनवतोय इथं, ब्लॉगर आलाय.
मोबाईल एकदम चांगला. मला वाटतं साहिलची मम्मी राग काढतोय दिवसभराचा त्याच्यावरती.
काहीतरी बोल नको.
बघ ना, तिला असं लावते.
रेटून. ए, जवळ ना, जवळ राहा जरा उभी. फोटो काढतोय तो ती.
बघ हा, फोटो काकी व्यवस्थित उभी राहा.
हा, जवळ राहा जरा.
मोबाईलात
ए ए, मी काय म्हणतो, लाईट मोठा नाही Sahil?
ना.
हा.
लाईट बिल
ती बघते कुठे ती बघ ऋतू.
ये ये, इधर देखो.
आणि माझ्या भावाला अश्रू अनावर झाले, त्याचे डोळे भरून आले.
रुमाल देस.
ए गप, नाना बिना काय म्हणायचं नाही हा?
आला हा, मेन मेन आला, कार्यकर्ता आला.
गिफ्ट आणलंय Sahil, थांब जरा, आणतो तुला गिफ्ट.
गिफ्ट नाही आणलंच आहे? आणलंच आहे ना? लवकर घेऊन ये.
बसा.
बसा, ये बसा, जेवायला आहे, जेवायला आहे.
गुच्छान परवाचा.
ए थांबा, ए गिफ्ट आणतो साहिलला.
ह्या बहिणीचे पहिले हे सांग ना, खासियत सांग ना पहिले. 10 वेळा पाया पडायची.
ए, तू ओवाळलाच नाही ते.
<laughs>
हा काय केलं चटका लाव.
कधी कसं प्रथम कसं?
त्याला असा आणि इकडे पब्लिक पब्लिक.
हा? आणि मला वाटतं बहुतेक साईला घाबरवतोय.
ते सोनू बिन्नू कुठे गेले?
फोटोग्राफर एवढे आहेत ना की बोलायचं काम नाही.
तू जेवण पिऊन आला असेल मग?
ए, सगळ्या. गुच्छ एवढा मोठा आणलाय.
तू मधी नको ये, बाजूला हो. ये आला.
यांना पण घ्या, सांगव्यातले फोटोग्राफर.
कोण?
सांगव्यातले.
हा, नाही नको म्हणतात ना.
कोण जाऊ दे.
Come on baby.
Sayali.
ए बाय बाय, याच्याकडे बघ.
अनिल भाऊची छोटी मुलगी, काय तिचं नाव?
पिल्लू.
पिल्लू.
जॅकेट आता कशाला पाहिजे?
चालते बघ कशी ती.
दात बसवलात का?
2 दिवसाचा.
ए, दात बसवलात काय? ए, ही कर.
ए Sahil, Sahil, एकदा एकदा फक्त दात दाखव ना, दात दाखव ना.
हा, बायकोनं दात बसवला नाही. काय बसवला? सोन्याचा दात.
आला फोन, आला फोन आला.
हा, birthday साजरा.
हा.
2, 3, 4.
मित्रांनो, आता लवरचा फोन आलाय त्याच्या.
अरे ए.
हा?
बर्थडे कधी होता आणि केक कधी खातो?
हम्म?
ए, मला ब्लॉक मध्ये
हा, चालेल.
आता हे असंच करत राहायचं की पुढे बर्थडे पण
साईला थोडासा कापायचा का?
ओके, काढूया आपण.
काही जरा काप आणि परत इकडे बस. हॅपी बर्थडेच्या ह्याला.
हॅपी बर्थडेच्या याला बस. ए शाहीर, ए,
हे काय?
आता नाही, झाल्याच्या नंतर.
पैसे पण
फोटो काढायला, फोटो काढायला त्याला सांग, फोटो काढायला.
फोटो काढायला की तिथं आता लावले.
ए चला या आता इथं उभं राहा, सेलिब्रेशन करा.
Happy birthday.
Birthday boy स्वतःच केक खातोय. हे चला, भरवा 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 भरवा. थांबे थांबे थांबे.
नाहीतर काय, घे आईला दे.
म्हातारे आईसला दे.
Sahil भाई लेक.
सगळ्यांनी भरवा. ए वाट लावलीस, वाट लावली.
त्याला आवरा जागा सगळा दिला तरी नाही म्हणण्याचा नाही.
अरे काय खायची?
आता इकडे बस ना.
खायची पण पद्धत.
हे घे Sahil, Sahil हे घे.
उठ जरा Sahil, इकडे बस ना आता. इथं ह्या खुर्चीवर बस.
चला.
तर आज भावाच्या
घे, अनु घे, बघ, बघ.
हा? झालं.
अरे राणीच्या काय फोटो काय काय?
कोणाचा ग्रुप? तर काहीच आम्ही आता ग्रुप फोटो काढतोय. हा तर मित्रांनो, हे बघा, हे दोघं आहेत ना, हे सख्खे भाऊ आहेत. हे बघा, कलरने वाटतायत ना. आणि टी शर्ट पण आहे बघा, एक रंगी एक शिंगी. हे बघा. आणि हा इथं बाजूला होता त्याच्या, पण तो कसं एका साईडला सगळा काळू केल ना, एका साईडला काळू केल म्हणून हा इकडे आला.
Sahil तुम्ही आज बर्थडेला 300 रुपये देणार आहे.
होय होय होय.
ठरलं होतं.
आजच्या पगारातला अर्धा रोज.
मैदानात ये.
मैदानात ये, चल.
फोटो घेण्यात येईल तुला.
बाबू, येईल का?
चला घ्या.
आणि हा बघा, हा आहे ना, आता फोटो काढायचा पावडर लावून आलाय बघा.
आलाय म्हणून आमच्याहून जास्त गोरा दिसतो. आम्ही याच्याहून
नाही तर काळाच आहे तो. आम्ही आता चायनीज खायला चाललोय. हा बड्डे बॉय आम्हाला पार्टी देतोय. चला बघूया तरी आधी काय देतो ते. चला बाय, चला गाईज. मित्रांनो, सगळे आम्ही फ्रेंड्स आता आलो हे बघा चायनीज सेंटरला.
म्हणणं काय माहितीये त्यांना?
नेहमीप्रमाणे.
चायनीज द्यावं, पण तो आम्हाला
हे आमचं फेवरेट चायनीज आहे, चायनीज सेंटर आहे.
100, 200, 300, 400, 500.
हे बघा. काय?
त्याला फक्त काय तर बाद दे
हे चल बनवून.
चला, बनवूया.
<laughs> असू दे ना, काय आता 1000 रुपये मित्रांसाठी.
अरे सायली तू आमच्यावर नाही काय करू शकत.
तू ना, माझ्याकडे नंबर आहे, माझ्याकडे नंबर आहे. हा मगाशी नव्हता आमच्याबरोबर. हा, तू काय करत होतास? नाहीतर काय, हा मगाशी नव्हता आणि आता कशाला त्याला लागल्याबरोबर मिठाई मारायला लागलास नाही आज त्याला?
नाही नाही, अजून नाही.
हे?
कंटाळा आम्ही येतो.
चायनीज.
तर सॉरी मित्रांनो, भाऊ चायनीज नाही देत आहे, फक्त सूप देतोय, कारण त्याचा बजेट नाही आहे तेवढा.
परिस्थितीमध्ये नाही.
परिस्थिती नाही.
तर मित्रांनो, हा आता लवर बरोबर भूल पाडतोय बघा. वाजले किती? जरा झोपू दे ना तिला. 9:45 झाले. बस कर समित, वरती बघ.
काय लाजतात ब्लॉग.
कोण तू? कमी का? बड्डेला नव्हता समजलं ना? त्याला देस, त्याला देस. कमी का? तू आंघोळ केलीच आहे ना? हम्म?
ए, जय,
तेव्हा आता भुसारले वाटतं. डायरेक्ट मारू ना? हा का बूम प्यायला काय झिंगायला होता?
हात वरती करू नका त्याच्यात.
हम्म.
खायला हात वरती करा.
ह्याच्या तोंडात टाका डायरेक्ट.
डायरेक्ट कोणाच्या?
ह्याच्या आणि ह्याच्या टाका. ह्याच्या दात बघ, ह्याच्या दात बघ. अरे
थांब थांब, देणार आहे इमानदारी, थांब.
थांब जरा, वत वत ह्याच्यात.
हे सॉस दे.
हे पुढे सर.
भरपूर वत.
पुढे सर.
अरे तेवढंच कसं?
अरे ते पिऊ दे. हे काय नालायक सारखं. थांब, बाकीचं पण प्यायचंय. मग हे आपल्या तुमच्यात घ्या.
अरे दुसरा कुठं आहे Sahil? ए Sahil.
तर तुम्ही चौकात घ्या, आम्ही आज चौकात घेत आहोत. तुम्ही त्या चौकात घ्या.
आम्हाला देऊ कपूर.
तुम्ही चौकात घ्या. तुला नको.
आम्ही चौक हा, चौघ.
पलूला पलू पितो.
अरे तुम्ही पाच जण आहे.
नाही, आम्ही चौघ आहे. तरी
ठीक आहे. तू प्यालास ना? तुम्ही प्याल ना?
कुठं पियाला?
जरा पण नाही.
हातला येत नाही त्याला, हातात नाही.
मग हा पी, त्याच्यात जरासा. मित्रांनो, फायनली सूप आलेला आहे बघा. चला, तुम्ही पण प्यायला या, सूप प्यायला या.
हो ना, बस ना नऊ.
आणि हा आचार्य आहे इथला कुक. चांगलं चिकन चायनीज बनवतो.
भाई लोग
लाईक करो, शेअर करो.
सबस्क्राईब करो kokancha ankesh.
भाई को बहुत बहुत बड़ा करो, ओके.
हा.
और क्या?
किती आले बघ?
1, 2, 3, 4, 5. कैसा लगा मेरा?
पियाला? हाँ, अच्छा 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 लगा. अरे पहले टेस्ट करने दो.
याला ब्लॉक मध्ये घे.
नहीं, पर हम इधर ही आते हैं ना.
तू इकडे कधी आला?
अच्छा.
हा काय खातो?
काय? अरे मग माझं कुठं आहे? हा, हे इथं ठेव, इथं ठेव. एक ह्याच्यातलं चमचा पियालोय मी.
पाणी दिया है ना?
पाणी कुठे दिलेलं आहे? हाय. बस बस, चला चला मित्रांनो, चायनीज सूप प्यायला या.
ए, सॉस दे. ओ चटणी लेकर आना.
मित्रांनो आहे ना, ह्याचा आहे ना लेप लावायचा सकाळ संध्याकाळ, अजिबात थंडी लागत नाही.
अजिबात थंडी लागत नाही म्हणजे काय?
थंडी लांब पडते. होय ना रे?
होय होय होय.
हा बघा, हा कुठं कुठं बघतो भेटतो माहिती आहे, चायनीज सेंटरला.
आज संध्याकाळी
चायनीज सांगून मला चूप पाडलं.
आणि मित्रांनो, आमच्या मित्रांना त्याला आम्हाला सांगितलं चायनीज देतो आणि सूपवर भागवला नाही बघा.
नाही तर मला भांडी कसा ठेवलं नाही. चला या, हे माझं आहे की
सगळी थंडी आहे ना, सगळी थंडी ह्याला एकट्याला लागते. हे बघा, हे बघा,
आतंकवादी आतंकवादी.
हा बघा.
हाय गाई, हा आहे ना लहान मुलांच्या फटाकड्याच्या बंदुकी घेऊन पळालेला आतंकवादी.
हा चोर आहे तो.
चला चला तर मित्रांनो, आम्ही आता घरी निघालो. चला बाय.
थंडी लागल्यामुळे.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि जो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला बाय, टाटा.